तर मित्रांनो, आपण इथं आलो होतो, तर तुम्ही आपला ऊस बघू शकता, खूप चांगला झालेला आहे. तुम्ही ऊसाचा फुटवा पण बघू शकता. आपल्या ऊसाचा फुटवा जो आहे तो आपल्या ऊसाचा कमीत कमी एका बुडाला पंचवीस वीस ते पंचवीस फुट फुटवे झालेले आहेत. त्या फुटव्यामधून आपण बघू शकता, हे फुटव्यासाठी आपण फवारा आणला होता कोराझिन, आणि त्यामध्ये एक साप नावाचं एक औषध मिळतं पावडर, ती पावडर आपण आणली होती. तुम्ही जर तिकडे बघू शकता मित्रांनो, तुम्ही आपला ऊस कसा चांगला झालेला आहे. तिकडं ऊस आपला जरशी मोठा आहे. आपल्या ऊसाची हाईट पण आता सध्या वाढत आहे. दोन ते अडीच महिन्याचा हा ऊस आहे आणि ह्या ऊस फुटव्याचा आहे. ला- दुसरं वर्ष चालू आहे आपल्या ऊसाचं. आणि ह्यात आपण जे खत आहे ते आपण लवकरात लवकर व्हिडिओ टाकणार. आपण जे खत बनवलेलं आहे, शेणखत बनवलेलं आहे, त्या त्या शेणखतामध्ये आपण जे पूर्ण डिटेलमध्ये आपलं शेणखत आपण कसं बनवलं ते सगळं तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल. आणि हे जे ऊस आहे त्या शेणखतामुळे फिफ्टी पर्सेंट ह्याची वाढ आणि फुटवा झालेला आहे. आणि आपले जे कोराजिन आहे त्या कोराजिनमुळे आपले जे फुटवे आहेत ते वाढलेले आहेत. आणि जे फुटवे आहेत ते जळ आता बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथं जे कोराजिनचा हे लहान ऊस असल्यामुळे इथं जरा जरा आपला फवारा कमी पडल्यामुळे हे कोमारे जळले. पण आता जे बाकी बाकीकडे जिकडं झालं तिकडं तिकडं असं छान ऊस आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपलं जे
मित्रांनो, आपण हे औषध आणलेले आहेत आपल्या ऊसाला. तर तुम्ही बघू शकता, हे कोराजिन कोराजिन आणलेलं आहे. कोराजिनचे आपल्याला फोटोकॉपी लमाट्या मिळतात आणि एफ एम सी याच नावाने आपल्याला कोराजिन घ्यायचं आहे.
पुन्हा गेवराई आले की भेट देऊन जातो.